राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांचा सर्वाधिक भाव त्या ठिकाणी मिळतोय. बांगलादेश निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. कांद्याला सरासरी सहाशे रुपये ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही सध्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. अमरावतीसोबतच त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, पुणे असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत होते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी बाजार समिती. यामध्ये आवक झाली बघा तीन हजार एकशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोळाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी चंद्रपूर. चंद्रपूर ही विदर्भामधली बाजार समिती, त्या ठिकाणी आवक झाली बघा दोनशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी सोलापूर. सोलापूरमध्ये आवक बघा विक्रमी आवक होताना आपल्याला दिसते दहा हजार पाचशे पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतो शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोलापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय अमरावतीमध्ये सातशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी वाई. वाईमध्ये बघा आवक झाली बघा पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. काही दिवसातच कांद्याच्या दरामध्ये त्या ठिकाणी आता फारशी घसरण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतरची बाजार समिती आळेफाटा पुणे. आवक झाली बघा पाच हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय नऊशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत नाशिकमधील सर्वात जास्त बाजार समिती जिथे निर्यात सर्वात जास्त होत असते. बघा आवक झाली बावीस हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो अठराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लासलगाव. विक्रमी आवक होताना दिसते सोळा हजार आठशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा तीन हजार नऊशे दोन क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सतराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सहा हजार नऊशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.